की अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणार नाहीत याकरता आपण काही काळजी घेणार आहोत की नाही? हे परवडणारे नाही आहेत. मग काय होतं, मूळ मुद्द्यावरून लक्ष विचलित होतं. मूळ मुद्दे महाराष्ट्राचे वेगळे आहेत. औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राचा विषय आताच्या घडीला असू शकत नाही.
नितेश राणे सातत्याने स्टेटमेंट करत आलेले आहेत, कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा एक प्रकारे त्यांचे काही स्टेटमेंट होते. या सगळ्याचा परिपाक आहे का की आता हे सर्व दंगली उसळायला सुरुवात झाली?
हे बघा, त्यांचे सर्व स्टेटमेंट त्यांनी वैयक्तिकरित्या मांडलेले आहेत. आता त्या स्टेटमेंटबद्दल त्यांनीच अधिक खुलासा केला पाहिजे. परवा त्यांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासासंदर्भात बोललेत ते. मी हा आठवडा संपण्यापूर्वी कालही सांगितलं होतं का इतिहासाची पुस्तकं त्या दोघांना आणून देतो, म्हणजे अतुल भातखळकर आणि राणे साहेबांना, की वाचा ना शिवचरित्रामध्ये काय. तुमच्या चॅनलनी तर बातमी शिवाजी महाराजांच्या पुस्तकात किती मुस्लिम महाराजांच्या सैन्यामध्ये होते हे सगळं तुम्ही दाखवलंय पत्रकार भावांनी. तुम्ही म्हणता म्हणून तसा इतिहास तुमच्या सोयीचा असू शकत नाही. शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही रंगवता तसाही नाही. रियासतकार सरदेसाईंपासून न्यायमूर्ती गोविंद महादेव रानडेंपर्यंत आणि अगदी जयसिंगराव पवार सरांपासून यदुनाथ थत्तेंपर्यंत सर्वांनी शिवचरित्राचा अभ्यास केलाय. त्यामुळे हे सांगतात तसं शिवचरित्र होऊ शकत नाही.
नितेश राणेंवरती देखील आवर घातला पाहिजे का मग ज्या प्रकारे ते?
म्हणून सर्वांनीच, सरकारमधले मंत्री असो, विरोधी पक्षातले नेते असो, यांची जबाबदारी आहे की आपण महाराष्ट्राच्या सदरामध्ये आहोत. आणि शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या सगळ्यांनी, कुठलंही एखादं सरकार स्थापन झालं, मग ते महाविकास आघाडीचं होतं, आता महायुतीचं सरकार आहे, पण या सरकारमध्ये सर्व धर्माला राहण्याचा अधिकार आहे की नाही? हिंदूंना राहण्याचा अधिकार आहे, तसं मुस्लिमांना आहे, ख्रिश्चनांना आहे. हिंदूंच्या होळींवर तर कधी मुस्लिमांनी अटॅक नाही केला. आणि आता जे काही शेवटी का असते, आतंकवादाला आणि आरोपीला जात नसते. साध्वी प्रज्ञाचं उदाहरण ताजं आहे मालेगावमधलं. ते काय हिंदू होते की मुस्लिम होता हा प्रश्न नाही, पण ज्या पद्धतीचे बॉम्बस्फोटाचे खटले निकाली लागायला सुरुवात झाली किंवा समोर नावं यायला लागली, यामध्ये हिंदू मुस्लिम विषय येत नाही. विषय येतो महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था ही अबाधित राहावी, त्याकरता मंत्र्यांनी सुद्धा आमदारांनी सुद्धा जबाबदारीनं बोललं पाहिजे. अशा प्रकारे दोन्ही समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कोणी करू नये.
तर भाजपच्या एका खासदाराने एक वक्तव्य केलेलं आहे की नरेंद्र मोदी हे पूर्वीच्या मध्ये छत्रपती संभाजी महाराज.
हे पूर्वजन्मामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते असं त्यांनी
कसं पाहता तुम्ही मानसी?
तुलना केली आहे महाराजांसोबत त्या
प्रदीप पुरोहित असं भाजपच्या खासदाराचं नाव आहे
ओडिसाचे.
ओडिसाचे ते खासदार आहेत, ओडिसाचे खासदार आहेत.
लोकसभेमध्ये.
आता असं आहे, ज्याला जे काही बोलायचं असते ते बोलतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच होऊ शकते.